म्हणजे तुम्ही पण चॅट करू शकता.
हो ना बाई. किती मिनिटं झाली? हो, थांबा जरा अजून वीस सेकंद, कारण ते आता ते सेट होते.
झालं?
झालं.
आपण set, camera set, all camera action, take one.
Okay, take shot.
जाऊ दे बरं, ॲक्शन.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहे. आणि ही मराठमोळी जोडी नेहमीच हा नेहमीच थोडीशी रील बनवतो, मस्तपैकी हसवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही पण लाईव्हला येतो थोडंसं.
गोड साजिरी गोजिरी. म्हणजे डान्स करता करता कॉमेडी होऊन जाते की कॉमेडी करता करता डान्स होतो तेच कळत.
<laughs> काहीच समजत नाही. आणि <laughs>
जे होतं ते चांगलंच होतं. म्हणजे मेन म्हणजे आम्ही एन्जॉय करतो, आम्ही एन्जॉय करतो म्हणजे बाकीचे पण एन्जॉय करतील नक्कीच. मजा येते आहे ना?
हो, खूपच मजा येते.
दमलो.
थोडासा दिवसभराचा थकवा आणि काय म्हणतात ना ते थोडंसं नैराश्य काही असो कामामध्ये वगैरे आपलं, ते थोडंसं दूर करण्याचा प्रयत्न हा रील्सच्या माध्यमातून होतं.
नैराश्य.
आणि थोडंसं नवचैतन्य येतं घरात, थोडंसं आनंदाचं वातावरण राहतं आणि दिवस
हा, कारण आम्ही एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतो तो.
नक्कीच. आणि हसरे, कारण दिवसभर काहीतरी थोडंसं आपलं फोनवर वगैरे संभाषण होतंच घरी घरी माणसांचं.
ते नाचरे मोरा करता करता आमचा हसरे मोरा होता. मग
हा, आणि थोडंसं म्हणजे जरा चांगलं होतं, चांगलं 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 होतं.
कळल्या भावना मला पोचल्या.
<laughs> सो नमस्कार नमस्कार संदीप यादव दादा, नमस्कार संदीप यादव दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, राधे राधे. वा वा,
आणि जय श्री कृष्ण, जय श्री कृष्णा, राधे राधे, नमस्कार.
जय श्री कृष्ण, राधे राधे. नमस्कार नमस्कार मंडळी,
तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो संदीप कृष्णाजी. आणि कसे आहात? चला तर मग मित्रांनो पटापट कमेंट करा, आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात. सो पुन्हा सर्वांना मानाचा नमस्कार आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
आणि कसे आहात आपण सर्वजण?
ते का होते जाते का ते?
टॉप चॅट दिसतील ना. जय श्री कृष्णा, राधे राधे, नमस्कार नमस्कार मित्रांनो, का बोलता विशेष? आणि नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहे. आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. हाँ संदीप यादव जी, बहुत दिन बाद आ गया आप. हाँ यस मेरे दोस्त, चैनल मोनोटाइज हो गया.
ही आपोआप हे होते. हर हर महादेव लाईक केलाय, वा वा.
हो हो यस संदीप संदीप यादव जी, हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
पाटला पुढे नाद करायचं. महादेव.
आणि पाटला पुढे नाद करायचा नाही, लाईक केलंय, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
वाघ दादा नमस्कार. वाघ दादा मुंबईला येणार आहे का दादा?
नमस्कार.
दादा मी मुंबईमध्येच आहे.
मुंबईमध्येच आहोत आम्ही.
एकोणतीस तारखेला तुम्ही फक्त मला आवाज द्या, मी तुमच्या बरोबर आहे. आणि लाईक डन संदीप दादा, नमस्कार दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
चॅनल मोनो झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. नक्की दादासाहेब, नक्की दादासाहेब. मड पेढे केव्हा बघूया, या मुंबईला पेढे देऊया.
नक्कीच. आणि <laughs>
वाघ दादा नमस्कार. वाघ दादा तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
जयेश पाटील आलेले ते पाटील म्हणजे.
हो, पाटलांचा नाद करायचा नाही.
वा वा.
जयेश पाटील दादा, धन्यवाद दादासाहेब.
छान छान.
कसे आहात आपण सर्वजण? आणि खरंच खूप बरं वाटलं आपण सर्वजण आलात. दादा हमारा मोबाईल खो गया है.
ओ,
ओ ढूंढो ढूंढो रे साजना ढूंढो. मेरे दोस्त लाइव में किधर ढूंढ के देंगे मोबाइल?
आपके मोबाइल के आपके मोबाइल के टॉर्च से ढूंढो, मिलेगा शायद.
नंबर बताओ, मैं उसे कॉल करता हूँ. मेरे दोस्त दूसरे के मोबाइल पे अपनी आईडी बनाकर, वो क्या बात है, क्या बात है.
ओ बाप रे, हमें लगा आप मजाक कर रहे हैं. वाह वाह, छान छान, thank you thank you.
नमस्कार दादा वहिनी, नमस्कार राजेश सुतार, नमस्कार बंधू. हो, आमचे बंधू आलेले आहेत थेट वालन कोंड वरून.
नमस्कार बंधू,
नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
वरदाई देवीचा आशीर्वाद घेऊन.
यस, वरदायिनी देवीचा आशीर्वाद घेऊन आलेला. नमस्कार दादासाहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. आता पुढची ट्रिप मुंबई.
आता पुढची ट्रिप मुंबई. अरे वा, या या.
वा वा, या या, स्वागत आहे. आपली मुंबई, आमची मुंबई, प्रेमाची मुंबई, आपली सगळी हक्काची मुंबई.
येस, आपल्या हक्काची मुंबई, आपली मुंबई, आवाज तर आपलाच आला पाहिजे.
आपला झाला बाई.
हो दादा, साचा आहे चंद्रकोरचा. आणि वैभव लाडेकर दादा, ओ बाई बंधू आलेले आहेत आपले.
वा वा, ओ हो, खूप दिवसांनी.
मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, छान छान छान.
वा वा, कसे आहात वैभव दादा?
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
तुमच्या टॉन्ट मिस केलं बरं का. तुमचा भाऊ खारी बारीक करून टाकला तुमच्या भावाला.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि मी आता बारीक झालोय दादा. हाय दादा, आता सध्या नेपाळमध्ये आहे आम्ही, झालो नेपाळी. जागते रहा शाबजी. ओ ओ साहबजी, घडी किधर है ओ साहबजी? आम्ही नेपाली, आम्ही खानसो, आम्ही खानसो.
आम्ही खायचो, आम्ही खायचो,
तुम्ही जाता तिथे जाता तुम्ही जाता.
आम्ही खायचो.
गणपती पुले जो पिक्चर आहे ना मस्तपैकी ते बसमध्ये.
त्याच्यामध्ये गाणं आहे ते.
बाकी काय बोलता पाटील दादा, वाघ दादा, या नक्कीच मुंबईला तुमचं हार्दिक स्वागत आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा.
कोटी मराठा
वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात, आमची मराठ्याची जात.
आमची
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
आता सध्या नेपाल में इस समय दादा मुंबई में बारिश बहुत ज्यादा. हाँ ना मेरे दोस्त, सीताराम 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 सीताराम, बाप्पा सीताराम, बाप्पा सीताराम, सीताराम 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 सीताराम,
खूप खूप आहे. वा वा, बाप्पा सीताराम जय. राधे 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 बोलो किशन कन्हैया लाल की.
जय हो. आणि नमस्कार. ह्या लाईव्हला जरा बरं वाटतं, जरा कमेंट आपल्या येतात आणि स्किप होऊन जातात, म्हणजे अशा ब्लिंक ब्लिंक.
पण ते वाचायला घाई होते ना मग.
हो ते पण आहे. आणि मग परत वाचायला.
असं असं पट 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 आपल्याला काय मध्ये बोलायला चान्सच नाही असंच ना. पण छान आहे असंच, बरं वाटतं म्हणजे दिसतंय आपण असं, नाहीतर मग काय.
यस, राजू भालेराव यांनी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवलेली आहे फेसबुकच्या माध्यमातून. त्यांचं फेसबुकवर आम्ही हार्दिक स्वागत करतो. बाकी बोला कशा. पुलावून जोडी, पुलावून जोडी. राधे राधे. नमस्कार नमस्कार मित्रांनो. पाटलांपुढे नाद करायचा मी आपल्या ग्रुपवर आहे. हो, व्हिडिओ बघितला दादा नेपाळची एंट्री करताना.
अच्छा,
नक्कीच नक्कीच. हो दादा, जेवण झालेलं आहे, थोड्या वेळाने जेवणार आहे.
भगवाच लावला. वा वा, छान छान. भगवा गेला तुम्ही, वा वा, भारी.
तुमचं जेवण झालं का वैभव दादा? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है.
खूप आरोळ्या मारत मी भगवा बघून.
ओ हो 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 हो, ससा ससा ससा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
वा वा, फार छान, वा वा.
ससा रे ससा दिसतो कसा.
बॉर्डर वरती सगळ्या आरोळ्या मारत होते भगवा बघून.
वा.
छान, कडक कडक बंधू.
ये भगवा रंग.
मैं सपोर्ट मैसेज
संदीप दादा, मैं सपोर्टिंग मैसेज दिक्कत नहीं ना मेरे दोस्त, चलेगा ना सपोर्टिंग मैसेज?
चालेल.
अच्छी बात है ना, आप अच्छे विचार मान रहे, भगवान का नाम डाल रहे, तो कौन गलत बोलेगा आपको मेरे दोस्त?
हाँ हाँ, भगवान का ना, नाम लेने में क्या
क्या दिक्कत? जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी.
राम. निलेश भाऊ आमचं खूप बारीक झालेत खरंच. आमचा बाबू कसा आहे छोटूसा आणि आमच्या ताई साहेब कसे आहेत? जय श्री कृष्ण, राधे राधे. वा वा.
वैभव दादा एकदम बारीक झालं, जसं खारीक झालं खारीक.
लगेच अशक्तपणा आला यांना, लगेच बोलल्यामध्ये.
जय श्री जय श्री कृष्णा राधे, जय श्री कृष्णा राधे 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 राधे.
दोघं पण खडूस आहे.
बाकी काय बोलता विशेष? कसे आहेत आपण सर्वजण? बाप्पा सीताराम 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 सीताराम.
वा वा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
राम राम सीताराम. अं, ख- खरं म्हणाल तर ह्यांचं अं, जे नावराजचं नाव असतं जे अं, ते सीतारामच आहे.
राधे राधे. हो, माझं नावरचं नाव सीताराम आहे. आणि हे बॉर्डरवरच्या पोलीस मला म्हणत होते, पाटील तू केव्हा सुधारणार, आता इथे बॉर्डरवर भगवा लावायचा काय काम होतं? <laughs> कारण खरंच ये भगवे आमचे रक्त, आम्ही शिवरायांचे भक्त, भगवे आमचे रक्त, आम्ही शिवरायांचे भक्त, शिवरायानंतर हा मुजरा महाराजांना फक्त, शंभू महाराजांना फक्त.
<laughs> मानलं भाऊ, भारी भारी. रक्त आम्ही शिवरायांचे भक्त, आमचे रक्त आम्ही शिवरायांचे भक्त, शिवरायानंतर हा मुजरा महाराजांना फक्त, शंभू महाराजांना फक्त.
आमचा अभिमान तुम्ही, आमचा स्वाभिमान तुम्ही, महाराष्ट्राची शान महाराज महाराज महाराज.
महाराज काय म्हणाले बॉर्डर?
गीताताई नमस्कार. गीताताई तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो गीताताई. आणि कशात गीताताई? खूप बरं वाटलं गीताताई तुम्हाला लाईव्हला बघून. धन्यवाद गीताताई.
आपकी ताई के लिए जय सीताराम.
वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात आमची मराठ्याची जात.
वा वा,
गीताताई लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद गीताताई.
धन्यवाद धन्यवाद. सीताराम सीताराम, वा वा. राम राम सीताराम.
गीताताई भगव वादळ लाईक डन कमेंट केलेली आहे, धन्यवाद गीताताई.
हा.
पाटील बंधूंची एक कमेंटही झालेली आहे.
पाटील दादा काय बोलताय? पाटलांचा म्हटलं या जन्मात सुधारणार नाही, जिथे जाईल तिथं भगवाच लावत राहील आणि भगव्याची शान आहे.
वा वा. भगवे आपली शान आहे, ती जपायलाच पाहिजे.
Yes. दादा वहिनी नमस्कार. नमस्कार ताई साहेब.
एक एक नंबर दादा, पाटील दादा एक नंबर.
हर हर महादेव, नमो नमो पार्वती पते, हर हर महादेव. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना, अपनों की खातिर कुछ करना आज हमें, अचल अमर स्वराज्य कर देना है हमें. तू माती का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू इतिहास लिखेगा एक दिन भूल नहीं. तू भोर का एक तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. छत्रपती संभाजी महाराज की जय.
का स्वाभिमान छत्रपती.
यस, भारत का स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज, मराठ्यांची आन मान शान छत्रपती शिवाजी महाराज. मी येतो आता, गाडी भरत आहे. नक्कीच नक्की. गीताताई, दादा भगवो बादल वा. शरद गायकवाड दादा नमस्कार. शरद गायकवाड दादा नमस्कार हो. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो दादासाहेब. आणि कशात दादा, आपण सर्वजण लाईव्हला आले आहेत, आपण सर्वांचे जेवण झालं का? आणि आपण सर्वजण आपल्या लाईव्हला येतात, चांगल्या विचारांची देवाणघेवाण करता आणि शुभेच्छा देता, भरभरून प्रेम मिळतं आम्हाला. धन्यवाद दादा. मी जेवण बनवते ऑन आहे. नक्कीच. काय बनवलं आहे स्पेशल गीताताई?
हा, आज काय मेनू आहे स्पेशल?
आजचा मेनू काय स्पेशल? आणि शरद दादा thank you like done केल्याबद्दल.
महादेव.
आणि संदीप यादवजी, हर हर महादेव.
नाईस नाईस नाईस, सब बहुत बड़े भक्त.
जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदंबा, छत्रपती ओ सचर संभा. आता सर्व बॉर्डरवरचे ओळखतात, कोणता पण बॉर्डरवर जा वा. बनवते अजून अं, थोड्या वेळाने बनवणार आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, बनवा ना दादा. ताई, काय बनवलंय स्पेशल आज? बनवते अजून अं, डाल भात बनवणार. ओके, डाल भात, छान छान, काही हरकत नाही ताई साहेब, छान. बाकी काय बोलता विशेष? कशात आपण सर्वजण? आज काय रील वगैरे बनवलेत की नाही ताई साहेब? अं, गीताताई, संदीप यादवजी, पाटलांचा नाद, शरद गायकवाड दादा, आपण सर्वांनी रील बनवलीत की नाही? यूट्यूबवर बरंचसं परफॉर्मन्स चांगले चांगले असतात बऱ्याच जणांचे आणि उत्तम सहकार्य असतं सर्वांना, त्यामुळे धन्यवाद. डाल भात नाही, अच्छा डाल बट्टी ओ. <laughs> दाल बट्टी, ओके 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 ओके, दाल बाटी बनवू ना. <laughs> छान छान गीताताई, सुंदर. हा येस, हा छान. बाकी काय बोलता विशेष? आणि थोडीशी चपाती बिपाती असणार की नाही? चपाती भाकरी. ओ देखो टायगर, भाकरी कराय भाकरी. येस टेक्स, तुम्ही जेवलात का? नाही होत आई, आत्ता जेवण बनलंय, थोड्या वेळाने आम्ही जेवणार आहोत. ओ
बघू मी तुझं
हो गीताताई, बरं.
काय बनवलंय तुझ्या ताईनी?
आज बरीचशी मंडळी आज दिसत नाही हो, कुठे हरवली का काय
आपण लवकर आलो की काय?
असं वाटतं की काय.
आपला नेहमीचा टाइम आपण लय राहू आलो.
धक धक मनात झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी काय मी करू. हो धक धक मनात झालंय सुरू, ते सोडून तू काय दुसरं सांगू.
जेवण बनवून घ्या जरा राहिलेलं राहिलेलं जेवण बनवून घ्या. कुंडी घासून घ्या.
वो भी छोड के दुसरा बता.
राहू दे, बाकीचे कामं तर झाले, दुसरं काय सांगू, उद्या सांगा.
<laughs> ऑन मी, ओके ओके, तुम्ही आहात ऑन, तुम्ही लाईव्हला आहात, धन्यवाद ताई साहेब. असेच साथ आमच्या लाईव्ह, तुमच्या आमच्या लाईव्हला तुम्ही या.
आपल्या लाईव्हला या.
हो आपल्या लाईव्हला या, शुभाशीर्वाद द्या. हो हा.
That's music play. <laughs> काय हो कुछ भी.
आणि आमच्या लाईव्हला जो आपला व्हिडिओ आहे तो आवर्जून बघा. लाय
आज बहुतेक आमच्या लाईव्हला व्हिडिओ कसला?
नाही नाही आमच्या लाईव्हला व्हिडिओ नाही, तो एक व्हिडिओ होता लाईव्हला, म्हणजे आपल्या युट्यूब चॅनलवर एक गावचा दही हंडीचा व्हिडिओ.
हा, त्यांचा दहीहंडीचा फिवर अजून उतरलेला नाहीये, तो ते त्या ह्याच्यातच आहे. काय बोलतायत काही समजत नाही.
हा सॉन्ग बोला. अच्छा सॉन्ग बोलू कुठला सांगा ती ताई, तुम्ही सांगाल तर सॉन्ग बोलू आम्ही, फक्त मराठी.
बोला आजादी केलेलं का खरंच?
उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय ग, उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय ग, कोणीतरी आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलं.
<laughs> आ?
तर गाणं बोलतोय मी, गाणं तुला थोडी बोलतोय असं.
नाही नाही, कुणीतरी कुणीतरी म्हणजे दुसरं कोणतरी, एवढं कळतं मला.
हा, ठीक आहे, काय हरकत.
मराठीचे शब्द, मी मराठी आहे, विसरलो.
आकाशी झेप घे रे पाखरा, सो
पाखरा आकाशी झेप घे रे पाखरा,
सोडी सोन्याचा पिंजरा.
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
आता रवरून तुम्ही एखादं भजन म्हणा.
काय बोलतायत ना, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. नक्कीच एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी
किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, आपल्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावले भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावले भरोसा त्या राजावर. आपल्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. नमस्कार अ, निलेश दादा, नमस्कार नमस्कार. ये भगवा रंग, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद.
वाह गीताताई नमस्कार नमस्कार गीताताई, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि आपण सर्वजण लाईव्ह बघत असतो, आपणा सर्वांना मानाचा नमस्कार करतो आणि महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि चांगल्या विचारांची देवाणघेवाण करूया या लाईव्हला, बरोबर की नाही?
लाईक करा रे.
यस. मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा सब कुछ, मेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू, कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हर नाही, काही लोकांना वाटतं फक्त हे गाणं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी फक्त रिपीटेड आहे. तर नाही मित्रांनो, देशभक्ती ही अशी ठासून भरली पाहिजे की अगदी कधी
करकचून भरली पाहिजे देशभक्ती.
कधीही कधीही माणसाच्या मनामध्ये ते देशप्रेम आ- असायलाच हवं.
अ, निलेश दादा नमस्कार नमस्कार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नक्कीच दादासाहेब.
छान, छान.
ओम नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय ओम. बाकी काय बोलता?
मंडळी, आता गणपती बाप्पा येण्याची येणार आहेत, तर आगमनाची तयारी जोरात सुरू आहे.
हो, हो. अशी चिक मोत्याची माळ, मस्त रील बनवलाय आहे.
हा, नक्की बघा खरंच. आणि ते गाणं आपलं लहानपणीपासूनचं फेवरेट मधलं आहे, एक नंबर. म्हणजे आपण जेव्हा पण लहानपणी डान्स करायचं म्हटलं ना, स्कूलमध्ये असो, चाळीमध्ये असो, कुठेही असो, तर गाणं ते पहिलंच असं.
होती गती सत्वर.
अशी चिक मोत्याची माळ गणपतीला घातली ग, अशी चिक मोत्याची माळ गणपतीला घातली ग.
हो, जय श्रीराम, जय शिवराय, जय शिवराज, जय गुरु गोविंद, जय महाराष्ट्र, जय महाराणा प्रताप. नमस्कार नमस्कार. येस, बाकी काय बोलता, कसे आहात आपण सर्वजण? पीक सुपर, पीक सुपर.
असा गणपतीचा गोंडा चौरंगीला, माझं फेवरेट होतं गाणं, खूप आवडायचं मला ते गाणं.
कसं वाटतं आपण लवकर झालं रे.
फार चिक्कार.
भरपूर.
जेवून बिवून आलो असतो मस्तपैकी, भांडी बिंडी घासून मदत केली असेल पटकन आपण आलो असतो नंतर निवांत.
ठीक आहे, चला तर मग मित्रांनो भेटूया आपण साडेनऊ दहाच्या आसपास लाईव्हला.
नंतर नंतर येईल.
नंतर येतो लाईव्हला, कारण आम्ही पण थोडंसं आता रील बनवून थोडंसं थकल्यासारखं झालं, थोडंसं फ्रेश होतो मस्तपैकी, जेवतो बिवतो आणि टिंब टिंब टारा टारा आणि येतो परत live. Bye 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 bye.
आपण बोलतो.